नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, यूट्यूब थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आज कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहोत. अर्थातच हा जो काही क्षण आहे तो माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा होता, कारण पोळ्याच्या दिवशी यूट्यूबनं आपल्याला त्या ठिकाणी पेमेंट केलेलं होतं आणि ते विड्रॉल आपल्या बँकेमध्ये झालेलं होतं. परंतु हा क्षण जेवढा आनंदाचा होता तेवढा माझ्यासाठी वाईटही तेवढाच होता, कारण पोळ्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी मला चक्कर आली आणि चक्कर आल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या डोक्याला त्या ठिकाणी जबर मार त्या ठिकाणी लागला आणि परिणामी उलटी मळमळ झाल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. आणि आपण त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टरांनी CT scan केला आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी रिपोर्ट नॉर्मल आहे. हे तरी बरं झालं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे की आपल्याला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गंभीर इजा त्या ठिकाणी झालेली नव्हती. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, मला असं वाटलं की हा जो काही अनुभव आहे, जो काही पेमेंट मला तुमच्या कृपा आशीर्वादामुळे मिळालेलं आहे, तर मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत ते निश्चितपणे शेअर करावं. कारण अगदी त्या ठिकाणी सबस्क्राईब कमी असताना देखील आपल्या व्हिडिओला त्या ठिकाणी 10,000, 20,000, परिणामी 50,000, लाखापर्यंत व्ह्यूज तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी मिळवून दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी तुमचा जो काही वाटा आहे तो खारीचा वाटा त्या ठिकाणी म्हणावा लागेल या जो काही आनंद माझ्या अंतःकरणामध्ये आहे याच्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, माझी बोलण्याची कोणत्याही प्रकारची कॅपॅसिटी नाहीये, परंतु मी असं ठरवलं की आपण आपल्या जे काही शेतकरी बांधव आहे त्यांच्यापर्यंत आपण ही माहिती त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. एकतर जवळपास 10 ते 12 दिवस झाले कोणत्याही प्रकारचा व्हिडिओज मला त्या ठिकाणी देता आला नाही ना. त्या ठिकाणी सोयाबीनच्या वर पिकावरती मी तुम्हाला काही सांगू शकलो, कपाशीवरती, त्यानंतर मक्कावरती कोणत्याही प्रकारचे व्हिडिओज देण्यामध्ये मी त्या ठिकाणी अपयशी झालेले आहेत. परंतु त्या ठिकाणी परिस्थिती अशी झाल्यामुळे मी जाहीर तुमच्या त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, तुमची क्षमा त्या ठिकाणी मागतो की अगदी आणीबाणीचा वेळ त्या ठिकाणी होता, पावसाचं प्रमाण खूप होतं, पातेगळ वगैरे पिवळी पडणे अनेक समस्या त्या ठिकाणी होत्या, परंतु मी मात्र तुमच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची माहिती घेऊन येऊ शकलेलो नाहीये. परंतु इथून पुढे मात्र मी सातत्यानं तुमच्या त्या ठिकाणी सेवेमध्ये हजर राहणार आहे. आणि निश्चितच शेतकरी पुत्र आहे, शेतकरी पुत्रानं त्या ठिकाणी एखादं यूट्यूब चॅनल जर चालू केला असेल तर त्या ठिकाणी जे काही अनुभव शेतकरी बांधवांनो मला येतात, शेतामध्ये स्वतः आपण काम करतो, स्वतः जे काही औषध त्या ठिकाणी आपण वापरतो, जो काही वेगवेगळा प्रयोग करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्याचा जो काही आपला प्रयत्न आहे, निश्चितच आपल्याबरोबरच आपण जे काही शेतकरी बांधव त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती आवश्यकतेने त्या ठिकाणी सांगत आलेलो आहेत आणि पुढेही त्या ठिकाणी सांगत येणारच आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जे काही व्हिडिओज मी तुम्हाला देऊ शकलो ते तर नाही दिले गेले, परंतु निश्चितपणे ही जी काही माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी सांगण्यासाठी खरं म्हणजे उतावळेपणा यासाठी केला की तुमचे आभार त्या ठिकाणी व्यक्त मला करायचे होते, आभार प्रदर्शन मला करायचं होतं. आणि निश्चितपणे की खरोखरच जर मला यूट्यूबचं पेमेंट त्या ठिकाणी मिळालं असेल तर निश्चित पुनश्च मी एकदा जे काही पीक पाणी मित्र परिवार आहे, सर्व शेतकरी बांधवांचे जे काही संपूर्ण मित्रमंडळ माझं आहे, लहान असेल थोर असेल, तर त्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की निश्चितच त्या ठिकाणी तुमच्या सहकार्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी जे काही आपलं कपाशीचं पीक आहे याला साधारणतः 20 दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. कोणत्याही प्रकारची फवारणी आपण काढलेली नव्हती. शेवटचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता की साधारणतः 10 ते 12 दिवसापूर्वीचा किंवा 7-8 दिवसापूर्वीचा असेल, परंतु त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारचा व्हिडिओज आपण देऊ शकलेला नाहीये. आता आपण कालच या ठिकाणी या कपाशीवरती फवारणी काढलेली आहे आणि फवारणी काढल्यानंतर आता साधारणतः 2-3 दिवसानंतर आपण जी काही फवारणी काढली होती ती फवारणी त्या ठिकाणी यशस्वी होते का, जी काही रस शोषण करणारे कीड आहे, मावा आहे, तुडतुडा आहे, हिरवा, त्यानंतर जे काही पांढरी माशी आहे, गुलाबी बोंडाळी आहे, पात्यांचं गळणं असेल, त्यानंतर जे काही बोंड आहे त्या बोंडांचं वजन त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला त्यांची साईज वाढवता येणार आहे, जो काही पिवळेपणा त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये आलेला आहे तर तो कशा पद्धतीने आपल्याला दूर करायचा आहे, यासाठी आपण ही फवारणी या ठिकाणी काढून घेतलेली आहे. परंतु या फवारणीचा रिझल्ट कितपत येतो तर ते मी तुम्हाला एक 2 ते 3 दिवसानंतर त्या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे जो काही व्हिडिओ मी तुम्हाला या फवारणीचा पोळ्यानंतरची फवारणीचा देणार आहे तर तो साधारणतः एक 2-3 दिवसानंतर तुम्हाला देणारच आहे. परंतु सर्वस्वी मला महत्त्वाचं हे वाटलं की जे काही यूट्यूबचं पेमेंट आपल्याला या ठिकाणी मिळालं तर ते किती मिळालं ते नाही, ते तर मी काही तुम्हाला सांगू नाही शकत, परंतु शेतकरी बांधव तुमच्या कृपा आशीर्वादामुळे त्या ठिकाणी आपल्याला यूट्यूबचं पेमेंट त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आज रोजी जे काही आपण सातत्याने कार्यरत होतो सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेमध्ये तर त्याचं फलित कुठे ना कुठे झाल्यासारखं मला या ठिकाणी आज वाटतंय, त्याचं समाधानही आहे. पुनश्च एकदा तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांचे मी मनस्वी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि परत तुमच्या सेवेमध्ये मी इथून पुढे सातत्यानं तुम्हाला जी काही वेळोवेळी माहिती तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल तर तो मी निश्चितपणे त्या ठिकाणी करत राहील. शेतकरी बांधव, निश्चितपणे काही जर या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडून काही बोलता बोलता जर काही येडं वाकडं त्या ठिकाणी तुम्हाला जर त्या ठिकाणी एखादा अपशब्द निघाला असेल तर निश्चितपणे आपला छोटा भाऊ समजून त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी क्षमा करावी. माझा फक्त उद्देश एकच होता या व्हिडिओ पाठीमागचा की जे काही मी 7, 8, 10 दिवस अनुपस्थित राहिलो, तुम्हाला व्हिडिओ नाही देऊ शकलो, तर ते तुमच्यापर्यंत एकदा सांगावं की या कारणामुळे त्या ठिकाणी व्हिडिओ मी नाही देऊ शकलो. पुन्हा एकदा जे काही यूट्यूबचं पेमेंट आपल्याला मिळालं त्याबद्दल मी सर्व पीक पाणी मित्र परिवारांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. नवीन पुन्हा एकदा आपण या 2-3 दिवसामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ देईल, त्यावेळेस मात्र निरंतर आपण आपल्या कार्याला त्या ठिकाणी सुरुवात करणारच आहोत. धन्यवाद.